मुलांना सकाळी कशा पद्धतीने उठवले जाते याचा त्यांच्या मनस्थितीवर, वागणुकीवर आणि शाळेतील कामगिरीवरही मोठा परिणाम होऊ शकतो. चला, हे आपण चांगल्या पद्धती, पद्धती आणि त्यांचे परिणाम अशा तीन भागांत विभागून पाहूया. हॅट, हलका शारीरिक स्पर्श. पाठ हलकेच थोपटणे, केसांवरून हात फिरवणे किंवा हात धरून हलकेच जागे करणे. यामुळे त्यांना सुरक्षित आणि आश्वस्त वाटते. हे, मऊ आवाज किंवा हलके गुणगुणणे. त्यांचे नाव प्रेमळ स्वरात घ्या किंवा एखादे हलके गाणे गुणगुणा. ओरडणे टाळा, त्यामुळे ते दचकून उठतात. हेप, नैसर्गिक प्रकाश. हळुवारपणे पडदे उघडा किंवा हळूहळू उजेड वाढेल असा मंद दिवा लावा. नैसर्गिक प्रकाशामुळे मेंदूमध्ये कॉर्टिसॉल तयार होते. हे, हळूहळू सवय लावणे. लगेच उठवण्याऐवजी 8 मिनिटांची मोकळीक द्या. उदा. आधी हलक्या आवाजात बोलवा, तरी उठले नाही तर 1 मिनिटांनी परत जा. सकारात्मक प्रोत्साहन. दिवसात होणाऱ्या आनंददायी गोष्टींची आठवण करून द्या. आज तुझे मित्र वाट पाहतायत. आज क्रीडा दिन आहे. आप, मंद, सुखद अलार्म संगीत, मृदू संगीत, निसर्गाचे आवाज किंवा मुलांना आवडणारे हलके गाणे निवडा. ओरडणे किंवा रागावणे. सकाळपासूनच मुलं चिंताग्रस्त आणि तणावग्रस्त होतात. अचानक हलवणे किंवा जोरात झटका देणे. त्यामुळे मुलं दचकतात आणि सकाळचा तिटकारा निर्माण होतो. थंड पाणी शिंपडणे. फारच गरज असल्यासच. शरीराला धक्का बसतो आणि मुलं नाराज होतात. जोरात अलार्म किंवा गोंगाट. ताण वाढतो, हृदयाचे ठोके वेगाने वाढतात. काही मुलांना भोवरही येऊ शकते. अचानक पांघरून खेचणे. त्यांच्या सुरक्षिततेची आणि आरामाची भावना कमी होते. भावनिक परिणाम. मुलं घाबरलेली, चिडचिडी किंवा उदास होतात. दिवसाची सुरुवात नकारात्मकतेने होते. तणाव हार्मोन्स. अचानक ओरडणे किंवा हलवणे यामुळे कॉर्टिसॉल वाढतो आणि चिडचिड वाढते. वर्तन समस्या, झोपेशी निगडित अडचणी आणि शाळेत लक्ष न लागणेही दिसू शकते. थोडक्यात, मुलांना हलक्या, सातत्यपूर्ण आणि सकारात्मक पद्धतीने उठवा. सुरक्षित, प्रेमळ आणि शांत वातावरणात दिवसाची सुरुवात आनंदाने होते.